चला आता आहे ना, फोन आहे कोणाचा आला काय नाही. ये ये बाचा फोन आहे काय? हा बोला, ये बा. हा घरीच आहे ना. हा घरीच आहे, घरीच. येऊ राहिले का? या ना मग या. हा घरीच बसेल या. बरं बरं चालेल चालेल या या. ये बा येऊ राहिले. चला आता.
चला हो, यायच्या गावातल्या बी पत्रिका वाटणं झालं आणि आलो यायच्या गावामध्ये, तर मग व्यायला तरी भेटावं म्हटलो. लग्नाची कुठवर तयारी आली विचारावं बी. जातो आता व्यायाच्या घरी.
ये ना, फोन केला म्हणून दहा मिनटं देतो तर अर्धा तास होत आला, अजून ये ना. हा वाट पाहायचं काम झालं.
राम राम.
राम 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 राम. का ये बा, बस बसा.
काय नाही, तुमच्या गावात बी दोन चार पत्रिका वाटायच्या होत्या, म्हटलं मग चला आता तुम्हाला बी भेटावा.
हो का? असं मग तुमच्या पत्रिका वाटत झाल्या काय?
जवळजवळ नव्वद टक्के झाल्या.
अहो आमच्या आता उद्या मिळणार आहे आमच्या पत्रिका.
हा का?
हा ते आमच्या पोराने काय केलं आहे, कोणत्या प्रेसला टाकले आहे ते त्यालाच माहिती.
हां हां. अहो प्रेसवाल्याकडे बी खूप गर्दी आहे, चपट करा थोडीशी.
परत ते पोराने टाकल्या तर पोर म्हणतात दादा उद्या भेटणार आहे. म्हटलं बरं भाऊ उद्या. पोर आहे ना इतकं चपळ आहे ना का तो म्हणा दादा तुम्ही काळजीच करू नका, एकही गावाला जाऊ नका पत्रिका वाटायला, दोन दिवसात मी आख्या वाटून टाकीतो.
अच्छा, नाही बा त्या म्हणा ठरवलं तर काय म्हणतो येई बुवा, आपलं ठरल्याप्रमाणे आहे ना त्या लॉन्सवाल्याला आहे ना ॲडव्हान्स द्यावा लागेल ना.
हा बोला ना. हा देऊ टाकू ना त्याला काय देऊ टाक.
हा मग तेच ना म्हणलं, चला निम्मे तुमचे निम्मे आपले ठरलेले आहेत ना.
हो जे शब्द गेला ना मुखातून तो ठरलेला आहे एकदम, लाखात एक शब्द राहते.
हा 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 नाही बरोबर आहे, मग त्याच्यासाठीच मी आलो आहे.
एकदा माणूस बैठकीला बसले ना मागं सरायचं नाही, शब्द गेला तो लाखातला गेला असं आहे.
हा हा बरोबर.
आता एक करा,
बर
निमे ना तुम्ही आता देऊन टाका लॉसवाल्याला, म्हणजे राहतील ना मा निमे ते मी लागण्याच्या दिवशी टाळी दिवशी देऊन टाकेल.
हां अच्छा हा मी काय म्हटलो, दोघांनी एकाच वेळेस देऊन टाकलेच ते.
नाही नाही काही नाही काही तुम्ही नका टेन्शन घेऊ, तिला आपल्या ओळखीच आहे तो लॉसवाला, तसं काय
नाही ओळखीचं तर आहे, तसं मी बी त्याला म्हटलो ना लग्न झाले देईल, तरी तो माझ्या पण ओळखीचा आहे.
नाही. नाही कसं होईल माहिती का, आडवं जर दिलं ना तर स्वयंपाक पाणी कमी नाही करणार, म्हणजे तो ग्रुपमध्ये काम करेल आणि चार शे दोनशे पात्र वाढवा करेल ना जेवण.
हां हां बरोबर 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 बरोबर.
जर पब्लिक जर वाढले मग काय करायचं बोला.
बरं येई बा, माझे अर्धे पैसे आहे ना लॉन्सवाल्याला देऊन टाकतो.
हा देऊ टाका.
हां आणि तुम्हाला पत्रिका पण देतो, आहे की नाही?
हो बरं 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 हा द्या.
द्यावा लागते आता ती एकमेकाला.
I, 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 I,
या लग्नाला मग.
I. Ram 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 Ram.
हां येऊ मग.
चहा पाणी घातला असता पण तुमची नेमकी येईल बाहेर आहे ना ते हळदी कुकाच्या बाजारला गेली.
नाही नका आता. हां अहो लई चहा झाले दिवसभर, जिथे पत्रिका घ्यायला द्यायला गेलो ना ते चहा प्याजल्याशी सोडीतच नाही ना.
हा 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 ना नेमकं असं झालं तर ये बाया झालो आपण.
नाही नाही
हा परत तुम्ही बाच्या यायच्या घरी पत्रिका द्यायला गेलं तर याय रे चार आहे पाच लाख का येऊ हॉटेलात गावात पाहिजे तो.
नाही हो, नाही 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 अहो नका आता, अहो चहा आहे ना.
अहो इतके चहा झाले ना तर फार पोट फुटायची वेळ आली आणि ते पित्ताचा त्रास होऊ राहिला मला.
तुम्हाला मग पेऊच नका ना आता, इकडून पुढे चहा बंद करून टाका ना.
हा आपण लोक इतके आग्रह करताना काही जण म्हणतात चहा प्यात्या का नाही, तर मग लग्नाला येणार नाही.
अहो जीवापेक्षा काय लई ते का त्रास आपल्याला होतोय, पाच हजाराला काय लागत आहे?
हा बरं मी काय म्हणतो, जावई नाही दिसत
बोला ना. अहो ते जावई ना याला गेले ना, सिन्नरला गेले.
कुठं?
सिन्नर ते कपडे खरेदी करायला गेले त्यांना, काही पाहून रावलेला साड्या वगैरे ते त्याच्या जातात कारभार सगळा ना.
सिन्नरला गेले का? हा बरं बरं,
आता मी काही हिंडत नाही लय करून बाहेर, नाही सगळं पोराच्या ताब्यात देऊन टाकेल मी.
जास्त टेन्शन नका घेऊ तुम्ही, वयामानाच्या याने ना थकून जातं माणूस.
हा पोराला म्हणलं तुला जसं लागलं तसं कर बाबा, मी फक्त पैसा देऊन मोकळा होतो.
एकदम चांगलं, एकदम मस्त.
हा
नाहीतरी सगळं काही त्यांच्याच हातात द्यायचं आहे ना, मग अगोदरच त्यांच्या हातात दिलेलं बरं ना, आहे की नाही?
बस त्याचाच पर्पज आहे कधी पण असं मग ए मग ये बा, मग नाही म्हणजे चहा पाण्याला.
ते बी खुश होतात. नाही नका नका, ठीक आहे, येतो मग.
बरं मग चालेल या. हो या. हो हो.
ओके.
यायला ये भाई लगेच चालतं म्हणा लॉन्सवाल्याचे ॲडव्हान्स देऊन टाकू लगेच. पण आता गज पोरे पैसे घेऊन गेले सगळे, नाही तर आताही दिले असते. पण यायला म्हटलं आता तुम्ही आणले ना तर तुम्ही अर्धे भरून टाका, लग्ना दिवशी माय मी भरून टाकीत असं.
अरे गंगाराम, आपण मंदिरात लग्न केलं खरं, पण तुझे आईबाप आपल्याला घरात घेतील ना?
हा हा का नाही घेणार? अगं शांते, माझा बाप आहे ना, माझ्या शब्दाच्या पुढं कधी जाणार नाही.
हा हा
आणि अख्खा व्यवहार आहे ना सगळा माझ्या हातात आहे.
तुझ्या हातातच आहे सगळं.
हा मग माझे दादा आहे ना कधीच कुठल्या व्यवहारात पडत नाहीत, सगळा व्यवहार मीच बघतो.
हा हा ना बाबा, मला तर ना लय भीती वाटू राहिली रे.
तुला कशाची भीती वाटायला पाहिजे?
त्यांनी मला घरात जर नाही घेतलं मग?
अगं शांते, हो मी लग्न केलंय तुझ्याबरोबर, आहे का नाही?
हा
मग मी तुला घेऊन जातोय ना, मग ते घरात घेणारच तुला.
हा नाही तसा माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण तुला सांगते, तू जर आला नसता ना अजून एक दिवस लेट झाला असताना तुला माझं प्रेतच पाहायला भेटलं असतं.
हा अगं शांते, म्हणजे तुला माझ्या विश्वास ना नव्हता का ग?
नाही बाबा, मा मी ना मग ठरूनच टाकलं होतं का आपण आहे ना जीवच द्यायचा आता.
शांते, अगं तुझा जीव गमवून माझा काय फायदा आहे का? आज मी तुझ्याबरोबर प्रेम केले, हा, आणि तुला मी शब्द दिला होता की मी लग्न करीन तर तुझ्याबरोबरच लग्न करीन.
नाही. हा
मग शेवटी तुला मी लग्न करून दाखवलंच ना.
आणि मी शब्द दिला होता ना, करील तर तुझ्याशीच लग्न करील.
हा मग, आणि आपण देवाच्या साक्षीनं लग्न केलंय केलंय ना, मग कशाला काळजी करते?
हा
मी तुला माझ्या जीवनात कधीच अंतर देणार नाही.
हा बस मला तेवढंच पाहिजे, बाकी काही नको आहे दुसरं. ये बाई गंगाराम, तुला तर सगळं माहीतच आहे. मी मामाच्या येडं होते शिकायला.
हो
हं. मला एक तर कोणाचा आधार नाही, आईबाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कोणीच नाही आहे. तुझ्याशिवाय मला दुसरा कोणाचाच आधार नाही आहे.
शांते, म्हणून तर मी तुला आधार दिला, कारण तुझे आईबाप तुला लहानपणी सोडून गेले. तू लहानाची मोठी मामाच्याच घरी झाली, मला पण चांगलं माहिती.
हा ना.
हा, आणि माझ्यासमोरच तू लहानाची मोठी झाली.
हां, त्याच्यामुळे काळजी करू नकोस. मी तुला आयुष्यात कधी अंतर देणार नाही आणि तुला कधीच सोडून जाणार नाही. बस.
बस मला एवढेच पाहिजे होतं फक्त.
हां, मग आता एक काम कर, चल मस्तपैकी घरी जाऊ.
हा हा.
चल
आईला पोरा सारा सकाळचा गेला, अजून काय आहे ना. आता कपडे घ्यायला कुठे एवढा टाईम लागतोय का? हां, आणि लाख रुपये घेऊन गेला माको सकाळी. दादा द्या म्हणा, दादा द्या. मी एवढे देत नव्हतो तर पार म्हणा, नाही तर म्हणा मी लग्नच करणार नाही आणि लग्नातच उभं राहणार नाही. ते आयला म्हटलं आता काय करावं पोरायला बा. आणि एक तर आपल्याला तेवढंच वाणिकिनीचं सगळं तवकल तारा त्याच्यावरच. हां, मग आता काय करते, देऊन टाकले त्याला लगेच लाख रुपये. मग आता काय करते, ये बाबा कपडे घेऊन, मग आता काय करू, हा जो काय येतोय. हां
दादा,
काय रे,
आशीर्वाद दे.
काय ते उभा राहतो का? ए बरे, कुठे लावून राहिली खाली? अरे, काय नाटक आहे का तावाले? तू कपडे घ्यायला गेला तर शिकारला? हा,
कपडे घ्यायला गेलो नव्हतो मी,
मग
मी लग्न करायला गेलो होतो.
लग्न करायला गेलता?
हो,
ही कोणाची पोर आहे?
तुम्हाला माहित नाही
नाही हो.
ते नाम्या नाही का गावातला, त्याची भाची
हा हा, कुठली?
ही सिन्नरचे, पण ती मामाच्याच घरी लहानाची मोठी झाली.
कुठं नाम्याची?
हो,
आणि आता येतो आलं आठ दिवसावर लग्न आलं, याचं काय करायचं?
मला नाही त्या पोरी संग लग्न करायचं.
नाही करायचं?
हो,
तो डोक्यात काय फरक पडला काय? हा, यायचा नालायक जावा तुझी का?
काय काय झालं दादा?
म्हणजे तो सासरा आता अर्धा एक तास झाला येऊन गेलाय. हा, लॉन्चचे बा पैसे देऊन गेलाय. हा,
मी पहिलं दादा सांगितलं होतं, सांगितलं होतं का नाही मला ती पोरगी पसंत नाही, बळानं तुम्ही माझं लग्न लावून देत होता.
काय म्हणतो तू?
हा, तुमच्यामुळे मी गप बसलो.
अरे एकदा पोरगी पाहून आल्या तू चार वेळेस तिच्या तिच्या घरी गेला मग मला पास नाही.
गेलो होतो तिला सांगायला गेलो होतो, पण ती पण काय ऐकत नव्हती.
मला हे चालणार नाही नाटके. ए पुरी, तो कस काय बिन विचारता विचारलं तो आम्हाला काही शब्द भर? हा,
आमचं दोघांचं प्रेम होतं.
प्रेम होत आहे
हो,
कुठे केलं?
हा, मी देवळात लग्न केलं.
नाही रे, प्रेम कुठं करीत होते तुम्ही?
ते आम्ही एकाच वर्गात शिकत होतो ना.
हा
मी मी मामा मामाच्या घरी होते, मग आम्ही दोघं एकाच वर्गात होतो.
हा,
हा, मी दहावीपासून एकत्रच होतो दोघं.
अरे काय घ्या तो काय मा शेडेला जांबा आणले रे पर्या. एक तो आम्हाला अगोदर काय नाही सांगितलं?
तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही आमचं लग्न लावूनच दिलं नसतं दादा.
हाय ना, म्हणजे तो आता दादा ब्या कारभार दिला, सगळं दिलं, तू शहाणा झाला का जास्त?
हा हा,
हा, शब्दावर विचारता नाही आला का बापाला? हा,
नाही विचारलं दादा तुम्हाला एकदा म्हणलं होतं दादा मला तुम मनातली माझी गोष्ट सांगायची.
हा?
काय नाही नंतर सांग, तुला काय सांगायचं ती नंतर सांग. तुम्ही सारखं टाळत होता मला.
का रे काक्या, आता विचार कर, सुपारी फुटली, सगळं झालं, लॉस ठरवले, इकडं तिकडं पत्रिका वाटल्या त्यांनी, आणि आता आपण तो हाताला पत्रिका छापायला टाकल्या ना तो.
बोला दादा. हा तुम्ही तुम्ही सांगितलं होतं म्हणून गेलो होतो छापायला.
हा तू काय बरं मा ओळखीचा प्रेसवाला आहे बरोबर?
हा
हजार पत्रिका टाकल्या का नाही तो?
नाही त्या टाकल्या नाही मी मी तुम्हाला असंच सांगितलं कारण मला पत्रिका छापायच्याच नव्हत्या.
अरे मग आला का त्या माणसाने पत्रिका वाटून मोकळे झाले.
आता त्यांनी वाटल्यात, आपण थोडी वाटल्यात.
मग मग त्यांनी जर आपल्यावर केस टाकली मग काय करायचं?
आपल्या पत्रिका येणारच नाहीत, ती तुम्ही बघून घ्यायचं.
म्हणजे
हा मी नव्हतं गेलो ठरवायला.
नाही
हा हा मला नेलं होतं बळण.
मग साखरपुड्याला काय आलता तू?
हा चांगला जोर लावला होता की दादा तुम्ही मामानं मामीनं, चाल पुढं चाल पुढं.
अरे
हा
अरे शहाणा, तुझ्या आईचा डोम कावळा जावा तुये. मला नव्हतं वाटत तू असा जलमशील का झाला तेव्हा मोरीच्या वाला दाबला असता ना तो परवडला असता.
हा मग दाबून द्यायचा होता तवा, कशाला मोठा केला मग?
हा मग आता ही काय तुला आई करून आणली काय?
माझी बायको आहे ती.
पाय बरं.
हा, असू द्या काय पण, माझी बायको आहे ती.
हा अरे मग शिवाय दिसत ना. हा ना काय घरात शोभल का ती?
दादा तिला काय बोलू नका येडवाकडं. हा नाही माझी मला शुभती ना बायको.
नाही नाही जोड आहे तुमचा तो.
हाय जोड आमचा.
हा
हो हाय. हे बघ दादा, मला आवडली, मी तिच्याशी लग्न केलं.
हा ना बर बर.
हा
मग आता आहे ना, आता इकडं ढेकळा ढाकळायचं राहायचं आणि तिकडे झोपायचं.
ती बघतो. शांते चल घरात.
हा कुठं तो बापाचं आहे घर इकडे होतो का?
घरात. हा माझं घर आहे दादा,
हा दातच पाणी तावले ह्या आईचा नालायक जावा ते काय म्हणतो?
माझं घर आहे.
हा
काय करतो दादा तू?
थांब का बोल बरं.
ती कशाला काढलं?
नाही बोल बरं तू काय म्हणतो?
मग माझं घर नाही का?
एका रट्ट्यात तुला नीट करील आता. तिकडं व्हायचं कुठं राहायचं तिकडं काय तोंड करायचं परत मा काही यायचं नाही तोंड दाखवायला. हा मा मावतीला सुद्धा येऊ नको.
होय
हा चाल चालता वय वय चालतं लगेच.
होय दादा जाऊ दे.
नाही मला मला नाक नाही ठेवलं तो जगात वागायला.
आता एक तर आम्ही लग्न करून आलोय.
हा काय केलं पाहिजे काय?
काय असं केलंय मी? काय मी पोरगी आहे, मी पळून गेलोय तवा?
अरे अरे ते पोरगे नाही तू आता काय सांगा आहे ते बरं तू चालता ए बाई ए देख तू एक भटक्यात
हा
अहो येऊ द्या ना घरात.
नाही नाही अजिबात नाही, मला चालत नाही या गोष्टी.
म्हणजे दादा दादा घरात नाही यायचं का मी?
चला नाही घरात नाही घेणार, चालता होय लगेच.
दादा लक्षात ठेवलंय, मागात पडल, मी केस करीन.
पडू दे रे भागात पडू दे वय. तू शंभर कर माव जाय दे कर मग
हा कारण माझा सुद्धा जमिनीत वाटा आहे, घरात हक्क आहे माझा.
आहे ना, जोपर्यंत बाप जेवत आहे ना तोपर्यंत तुला केस नाही केस नाही भेटणार केस.
हा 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 बापानंतर आहे ना ही सगळं माझंच आहे.
हा हा जेव्हा मी मरल ना मग तेव्हा यायचं.
हा
चला निघा निघ.
होय आता जायचंच का? दादा चांगलं सांगतोय, दादा चांगलं सांगतोय ऐक दादा.
पुढचं जर बोला पुढला जर बोला तर दात पाडी नाही तर तांगड्या काढून टाकेल तवाल्या.
दादा गोडीत सांगितलं आतापर्यंत.
हा तुला गोडीतच सांगू राहिले, हात उचलायला लावू नको मला.
हा आता हात उचलणार का?
हा हा चालले का वय?
बापाची चप्पल पोराच्या पायात बसली की अधिकार नसतो बापाला हात उचलायचा.
हा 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 नाही ना मग पोर काय बाय डोक्यावर हागायला लागला काय? हा डोक्यावर हागतो?
हा ठीक आहे दादा, तू म्हणतोस ना घरात नाही राहायचं, नाही राहत घरात.
हा? चालले.
तुम्ही याला तरी तुझ्या माहितीला येणार नाही, नाही येणार.
ए निघ निघ रे बाकड्या, निघ ना निघ ना.
हा जातो.
ए बरी ए निघ घेऊ जाय ते लेंडू घेऊ पण निघ निघ.
हा निघालो निघालो. लय अय दादा शांत बसायचं, लय बोलायचं नाही काय.
हा ए निघतो का तू? पाय खाली चेव दिला तुला तेव्हा तुला कळेल.
निघतो निघतो.
अहो तुम्ही स्वतःच्या पोराला काय बोलू राहिले?
बघ बघतो.
हा बरोबर मार डोकं फिरले तू नको शिकू मला. ए बाई सटवाई निघ निघ.
शांत नको दादाच्या नादाला लागू तू, नको
अहो त्यांनी काय चूक केली? त्यांना मी आवडत होते.
तू जाते का?
नको बोलू दादाला, जाऊ दे तिकडे.
हा?
चल, तू कशाला काळजी करते,
म्हणजे मी लग्न जमून ठेवलंय आणि तो सगळं लग्न करतोय. हा हा तू का
अहो त्यांना ती पोर नाही पटत.
तू नको टेन्शन घेऊ, चल तू
अप्सर आली तू निघ बाई, तू का देवा लावायची निघ
चल.
निघ आता. जर परत मागं फिरून जर पाहिलं ना मा तोंड सुद्धा पाहू नको तुला सांगतो. हा तुला दाखवतो जाता माणूस म्हणते चला बा त्याला पोराच्या हातात कारभार दिला, पोर का शहाणा झाला. अरे ते आयला पोर तर घरावर उळा बसायला लागला. याला आता या पाहुण्याचा काय फोन करून सांगावं आता या पाहुण्याला, लय डोक्याला ताण झाला बा आता. नाही आता चल मला डोकं थोडंसं शांत करतो, थोडंसं घरात जातो, आराम करतो, मग येई बोला ना निवांत फोन लावतो.
का रे गंगाराम, तुला मी म्हणले होते ना तुझ्या आई वडील घरात घेते का नाही, तर तू काय म्हणला, माझ्या आई वडील माझ्या शब्दाबाहेर नाहीये.
हा हो शांते, मी म्हणलो, पण तुला एक सांगू शांते, दादांचा राग आहे ना, चार दिवसांचा राग आहे.
हां हां
तुला एक सांगू का, दादांचा इतका जीव आहे माझ्यावर, आज ते मला बोलले, त्याने घरातनं हाकलून दिलं, पण ते जेवण सुद्धा करणार नाहीत.
हां कशाच जीव असतात आपल्याला घरात घेतलं नसतं का? हां म्हणलं असतं जाऊ दे बा पोराला आवडती आणली करून घेतलं असतं ना घरामध्ये. हां तर त्यांनी आपल्याला हाकलून दिलं.
अगं जाऊ दे, देऊ दे हाकलून, तू कशाला टेन्शन घेते, मी आहे ना तुझ्यासोबत.
पण आता काय करायचं, राहायचं कुठं?
राहायचं कुठं? अगं ह्या गंगारामचे हजार मित्र आहेत, आपण कुठेही जाऊन राहू, तू कशाला काळजी करते?
एक तर माझ्या घरी नेलं असतं तर मला कोणी नाही आहे, तुला माहीतच आहे ना सगळं.
अगं हो, तू नको काळजी करू. आणि एक लक्षात ठेव, मी तुला सोडून तर कधी राहणार नाही ना. हा तू कशाला टेन्शन घेते? मीच जर टेन्शन घेत नाही तर तू कशाला टेन्शन घेतेस?
पण आता आपण आपल्याला कोण रूम दिला, आता कसं राहायचं? मला तर लई.
हा रूम रूमची काय गरज आहे मला सांग बरं. हे बघ, तो रवी म्हणून मित्र आहे आपला, हा तो मुंबईला राहतो, त्याचा बंगला मोकळाच आहे, आता पाहिजे तर त्याच्या बंगल्यात जाऊन राहू आपण.
हां हा पण आता असं लोकांच्या घरात किती दिवस राहायचं?
अगं कुठं चार आठ दिवस तर काढायचे. दादा ऑटोमॅटिक आहे ना माझ्या पैसे येईल, मलाच म्हणाल बाळा चूक झाली चल घरी आपला.
नाही हो, तुमचा दादा लय खडूस दिसतोय मला.
नाही नाही, हे बघ बाप आहे माझा, बाप आहे ना नारळासारखा कडक राहतो पण आतून किती गोड असतो.
हा
आज त्याच्या डोक्यात राग आहे म्हणून तो बोलला, पण उद्या आहे ना तोच राग शांत झाला ना माझा बाप येऊन माझ्या पाया पडेल आणि मला घरी घेऊन जाईल.
काय मला तर काय वाटत नाही बाई तुमच्या बापाला तुमची दया येईल म्हणून. त्यांनी पाहिलं ना ते मारायला बांबू काढला होता तुम्हाला.
अगं मारायला काढला पण त्यांनी माझ्या अंगावर टाकला का सांग बरं? आज मला स्पर्श तरी त्या बांबूचा लावला का? लावू शकत नाही. एकुलता एकच मुलगा आहे मी त्यांचा.
का रे गंगाराम, ते रवीचं म्हणतो तू, त्याचा बांगला रिकामा आहे, मग त्याला कोणी नाही का आई वडील विचारतील ना त्याला?
हा हा हो, अरे त्याला आई वडीलच नाहीत.
नाही आहे का?
हा आणि तो मोठा झालाय ना माझ्या जीवा मोठा झालाय.
हा
आज त्याचा शिक्षणाचा खर्च मीच उचललाय म्हणून तो शिक्षण घेतलं त्यांनी, आज मुंबईला नोकरी करतोय.
हा
मग त्याचा बंगला आपल्यासाठीच आहे मोकळा.
हा हा तो ठेवी ठेवील ना तो आपल्याला?
तू काळजी करू नको आता. हा ग बंगला आता इथं पडू नये, तो मुंबईला आहे आणि त्याची चावी आहे ना तिथं शेजारी आहे.
हा
मग ती चावी घ्यायची ना आपण जायचं. मी तर नेहमी असा मला कधी घरात वैताग आला ना तर मी बंगल्यात जाऊन राहतो.
हा हा
बरं तू काळजी करू नको, चल आता आपण डायरेक्ट रवीच्या बंगल्यात जाऊ.
चल.